जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीविषयी महत्वाची अपडेट आलेली आहे आणि आज आपण मुंबई पोलीस विषयी अपडेट विषयी चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा मित्रांनो, मुंबईची जी काही प्रोसेस चालू आहे ती एकदम फास्ट मध्ये प्रोसेस चालू आहे. महिलांचं जवळपास चौदा तारखेपर्यंत ग्राउंड संपत आहे आणि त्याच्यानंतर आता पुरुषांचं ग्राउंड चालू आहे. इवन महिला जिल्हा पोलीससाठी ज्यांनी फॉर्म भरला होता त्या महिलांचं ग्राउंड संपून त्याच्यानंतर लोहमार्गाचं म्हणजे जेल पोलीसचं जे काही फॉर्म भरला होता तर त्या जेल पोलीसचं सुद्धा ग्राउंड संपलेला आहे. चौदा तारखेपर्यंत तेही संपून जाईल आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रोसेसला सुरुवात होणार आहे. तर बघा मित्रांनो, एकंदरीत काय अपडेट आहे मुंबई पोलीस मधील. आता दुसरा जो काही टप्पा आहे त्या टप्प्याचं हॉल तिकीट यायला सुरुवात झालेली आहे. जवळपास हॉल तिकीट आलेलं आहे. हॉल तिकीट कधीपासून आले तर सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंतचे हॉल तिकीट आता आलेले आहे. त्याच्यानंतर जे काही घाटकोपरचा मैदान आहे, सध्या त्या ठिकाणी भरती चालू आहे घाटकोपरचा मैदान. तर या घाटकोपरच्या मैदानावरती जवळपास पंच्याऐंशी सॉरी पंच्याऐंशी हजार पुरुष उमेदवारांचं ग्राउंड होणार आहे. आणि जे काही मरीन लाईन आहे, ज्या ठिकाणी आता सध्या महिलांचं ग्राउंड चालू आहे मरीन लाईन, या ठिकाणी सुद्धा जवळपास त्र्याऐंशी हजार पुरुषांचं ग्राउंड होणार आहे असं नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सरासरी सतरा ते अठ्ठावीस तारखेपर्यंत सॉरी सतरा ते सत्तावीस ऑगस्ट पर्यंत पुरुषांचं मैदानी चाचणी कंप्लीट होताना आपण या ठिकाणी पाहतोय. आणि त्याच्यानंतर सुरू होईल ते म्हणजे कारागृह. ठीक आहे, कारागृह याचीही मैदानी चाचणी चालू राहणार आहे. म्हणजे जवळपास कारागृहाचा अठ्ठावीस तारखेपासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. तर बघा मित्रांनो, या महत्वाच्या अपडेट्स होत्या, तुम्ही पाहू शकतात. जवळपास घाटकोपरला पंच्याऐंशी हजार मुलांचं नियोजन आहे सतरा ते सत्तावीस तारखेपर्यंत आणि मरीन लाईन वरती त्र्याऐंशी हजार विद्यार्थी घेणार आहेत सतरा ते सत्तावीस पर्यंत आणि अठ्ठावीस नंतर कारागृहाचा सुरुवात होणार आहे. अशा पद्धतीने या महत्वाचे अपडेट्स आहेत मुंबई विषयी. आता बघा, सध्याच्या कंडिशन मध्ये मुंबईला मार्क कशा पद्धतीने मिळतात. बघा, मुंबईला सुरुवातीला फॉर्म भरलं होतं जुलै महिन्यामध्ये, ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालं आहे त्या विद्यार्थ्यांचं खूप जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
का नुकसान झालं आहे? तर बघा, जुलै महिन्यामध्ये आपण पाहू शकत होतो पाऊस जास्त प्रमाणात पडत होता आणि या पाऊस पडत असल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे ग्राउंडमध्ये मार्क कमी आलेले आहेत. जे विद्यार्थी प्रॅक्टिसमध्ये चौवेचाळीस प्लस होते ते विद्यार्थी छत्तीस ते अडतीस मार्कापर्यंत पोहोचलेत. जे विद्यार्थी चाळीस पर्यंत जात होते तेच विद्यार्थी तीस, बत्तीस, चौतीस मार्कापर्यंत पोहोचले. एवढं प्रचंड प्रमाणात मुलांची नुकसान जुलै महिन्यात झाले आहे. परंतु ऑगस्ट महिना लागल्यापासून पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि ग्राउंड घेण्याचे जे काही पद्धत होती, आता मागे आपण बघत होतो अडीचशे तीनशे मुली एका टायमाला सोडत होते, आता त्याचेही प्रमाण कमी करून टाकलं आहे. का अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या काही मुलींचं नुकसान झालं, एका मुलीने डायरेक्ट छतावरून उडी मारली, एकीने सुसाईड करायचा प्रयत्न केला, अशा अनेक घटना घडल्या. त्यामुळे कदाचित ह्याचा परिणाम ह्याच्यावर झाला आणि आता शंभर ते दीडशे विद्यार्थी एका वेळेस ग्राउंडवरती सोडत आहे, एवढा फरक पडलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही मुंबई पोलीस भरतीची अपडेट होती. त्याच्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचा असाही प्रश्न असतो, सरजी नऊ हजार पदांची भरती खरोखर निघणार का? बाकीच्यांचं मेरिटवरती फोकस असतं, मेरिट कधीच लागेल? बघा मित्रांनो, ही जी नऊ हजार पदांची भरती आहे ती भरतीची जाहिरात जाहिरात नोव्हेंबरच्या आतमध्ये येईल. ठीक आहे, जाहिरात येईल आणि याचे एक अंदाजित जर आपण पकडलं तर ग्राउंडला सुरुवात किंवा जी काय भरती प्रक्रिया प्रोसेसला सुरुवात होणं होईल होऊ शकतं ते म्हणजे जानेवारी ते फेब्रुवारी या दरम्यान याची प्रोसेसला सुरुवात होईल. त्यामुळे जरी तुम्ही यावर्षी एक एक दोन दोन मार्काने राहिला असाल तरी सुद्धा तुम्ही येणाऱ्या भरतीसाठी पुढची तयारी करायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्याच पद्धतीने मित्रांनो कमीत कमी खर्चामध्ये ऑफलाईन पद्धतीने मुलांसाठी कल्याण, ठीक आहे, कल्याण, ठाणे आणि घाटकोपर या तिन्ही ठिकाणी आपली ब्रँच चालू आहे. या ठिकाणी तुम्ही जॉईन करून कमीत कमी पैशामध्ये पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात. या तिन्ही ठिकाणी आता ब्रँच उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो लवकरच कमवा व शिका हा प्रोजेक्ट सुद्धा मी आणणार आहे, जेणेकरून ज्या विद्यार्थ्याला फी भरणं शक्य नाही असे विद्यार्थी पार्ट टाइम जॉब करून सुद्धा आपला स्वखर्चाने पोलीस भरतीची तयारी करू शकता. ती सुद्धा व्यवस्था लवकरात लवकर मी करणार आहे. ओके, तर मित्रांनो हा महत्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.